आज महाशिवरात्री आहे आणि त्यानिमित्तानं बातम्या पाहूयात. महाशिवरात्रीच्या निमित्ताने बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये देखील दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविक दर्शन रांगेमध्ये थांबले आहेत. तसंच मंदिर चोवीस तास सुरू ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. संपूर्ण मंदिर परिसराला विद्युत रोषणाई करून फुलांची सजावट करण्यात आली आहे. राज्यातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक महाशिवरात्रीच्या दिवशी त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. दरम्यान दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे.
आज नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. काल रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविक जे आहेत ते रांगेत उभे असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. महाशिवरात्रीच्या निमित्ताने फक्त राज्यच नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक जे आहेत ते दर्शनासाठी कालपासूनच त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी पुरेपूर अशा पद्धतीची खबरदारी हे प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. संपूर्ण परिसरामध्ये मोठा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्णपणे इथे तैनात केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि मंदिर सुद्धा आलेल्या भाविकांना, प्रत्येक भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी मंदिर जे आहे ते चोवीस तास हे चालू ठेवण्याचा निर्णय हे मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा या मंदिरा परिसरामध्ये केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. तर आजच्या दिवसाचं एक विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे भाविक जे आहेत ते संपूर्ण देशभरातून त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.